सर नमस्कार.
नमस्ते वाणी साहेब.
सर, पिंपळवंडी गट हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला राष्ट्रवादीकडून जाण्याची शक्यता आहे. तशी माजी आमदार अतुल बेनके यांनी घोषणा केलेली आहे की मंगेश अण्णा काकडे जर मशालीच्या चिन्हावर उभे राहिले तर शिवसेनेला हा गट आम्ही द्यायला तयार आहोत. तर तुमच्यावर अन्याय होऊ शकतो, तुमची भूमिका काय राहील?
मुळात वाणी साहेब कसं आहे, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या विचारधारेला मानणारे कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला आमचं स्वप्न होतं या तालुक्यामध्ये की अतुल अमोलची जोडी या तालुक्याला पुन्हा एकदा पाहायला मिळावी. आणि अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आमचे सन्मान्य नेते हे दोन्ही मंडळी अतुल शेठ बेनके साहेब आणि डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब हे आज एकत्र येऊन या तालुक्याला जुने वैभवाचे दिवस दाखवण्यासाठी आज या निवडणुकासाठी त्या ठिकाणी सगळे कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. आणि मला वाटतं की पक्षीय पातळीवर, वरिष्ठ पातळीवर राजकीय पक्ष एकत्र येऊन म्हणजे विचारधारा पवार साहेबांची, नामदार अजितदादा पवार साहेब असतील, पवार साहेब असतील, या ठिकाणी हे दोन्ही पक्षही एकत्र येऊन जर काही करू पाहतायत तर ही अत्यंत आनंदाची बाब आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे दुधा साखर म्हणू की काय, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना या ठिकाणी एकत्रपणे येऊन लढते आणि हा विचार ते करतायत. संधी एला मिळावी, बीला मिळावी का सीला मिळावी, हा स्ट्रॅटेजिक पार्ट आहे. माझी लढण्याची इच्छा आहे, मी लढणार आहे, हा माझा व्यक्तिगत पार्ट आहे. त्यांच्या पातळीवर ते दोघंही योग्य आहेत. आणि मला याचं फार कौतुक आहे की अतुलजी बेनके साहेब आणि अमोलजी कोल्हे साहेब हे तालुक्यातल्या आठही मतदारसंघामध्ये अतिशय बारकाईनं, अतिशय जबाबदारीनं, अतिशय विचारपूर्वक निर्णय घेऊन त्या ठिकाणी न्याय द्यायचा प्रयत्न करतायत. आणि जे नगरपालिकेमध्ये झालं, जिथं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला उपनगराध्यक्षपदाची जबाबदारी देण्याकरता बेनके साहेबांनी योगदान दिलं, तशा प्रकारचं 4 जागांसाठी त्यांना आपण त्या ठिकाणी संधी द्यावी. चर्चा आज उद्या अशा मागंपुढं त्या ठिकाणी होत होत्या, पण अखेरीस आज त्यांनासुद्धा वाटलं की आपण त्या 2 जागा सोडल्या होत्या, त्यापैकी 4 जागा पण सोडू. चला, विजू आमचा मित्र आहे, आमचा तो ऐकेल, आपण ही जागा पण त्या गटाला देऊ, त्यांना आपण देऊ अधिकचं माप. पण म्हणतो ना आपण की एखाद्याची झोळीत फाटकी असेल तर तुम्ही किती दान टाका ते त्या पदरात जात नाही. त्यामुळं ठीक आहे, राजकीय याच्यामध्ये निर्णय घेत असताना त्या लोकांना काही कटू निर्णय घ्यावे लागत असतील, त्यांच्या राजकीय पटलावरचा तो भाग आहे. पण मला लढायचं आहे, माझ्यावर अन्याय होतो आहे, मी काही असं म्हणालो नाही की ही उमेदवारी मलाच मिळेल. मलाही माहिती होतं की ही उमेदवारी मला मिळू शकते किंवा आयात करून एखाद्या उमेदवाराला मिळू शकते, ही संधी होतीच. मग मी सुद्धा स्वतः आदरणीय मंगेश अण्णांना सांगत होतो की अण्णा तुम्ही 1.5 महिना झाला वेळ घालवताय, माझी विनंती आहे की तुम्ही लवकर प्रवेश करा आणि तिकीट घेऊन काम चालू करा, मला नका हे सगळा खर्च आणि सगळं धावपळ करायला लावू. मी खूप पाया पडत होतो, मी विनंती करत होतो अण्णांना. पण ज्या दिवशी अण्णांनी अशी भूमिका घेतली, ना इकडं ना तिकडं, अतुल शेठ बेनके यांना ते इकडं घोळं ठेवायचे, इकडं शरददादा सोनवणेंच्याही पक्षामध्ये जायचं म्हणायचे आणि त्यांचा दिनक्रम चालू होता, आज करू उद्या करू परवा करू.
आणि साहेब हे कुठवर चालायचं, लोकांना हे नाही आवडलेलं आणि म्हणून मी या ठिकाणी सगळे मेळावे त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये घेत राहिलो आणि प्रचारामध्ये त्या निमित्तानं थोडीशी आघाडी घ्यायचा प्रयत्न केला. पण ठीक आहे, माझं भविष्य दोघांच्या हातामध्ये आहे आणि मला खात्री माझ्यावरती अन्याय करणार नाहीत ही माझी पूर्णपणानं खात्री आहे. आणि मला आनंद आहे की आमचे दोन्ही नेते हे धोरण युवा नेतृत्व या तालुक्याचं जे दोघं त्या ठिकाणी करतायत त्यांचा मला नक्की अभिमान आहे.
मंगेश अण्णा जर उभे राहिले मशाल चिन्हावर तर मग तुम्ही का निवडणूक लढवायचं काय तुमचं?
नाही वाणी साहेब, मला निवडणूक लढवायची आहे हे मी जाहीर केलेलं आहे. मी एवढे मेळावे घेऊन लोकांमध्ये पोहोचलेलो आहे. राजकीय त्या सगळ्या उलथापालथी घडत असताना जागा आघाड्यांच्या, युती आघाड्यांच्या या सगळ्या याच्यामध्ये माझ्या वाचून माझ्या नेत्याला अडचण येते, माझ्यामुळं कोण नेते अडचण येत असतील तर मी असं याच्या आधी कालपर्यंत कधी म्हटलं नव्हतं की शेठ मला तुम्ही त्या ठिकाणी तुम्हीच तिकीट द्या आणि मला हे याचंच तिकीट द्या असं नाही. माझ्यामध्ये क्षमता असेल, मी निवडून येणार असेल, तुमचा सर्वे काय सांगतोय, लोकांमध्ये मी जातो, लोकांशी बोलतो, मला माझं भूमिका आणि विजन लोकांना आवडलं तर लोक मला स्वीकारतील. या सगळ्या भूमिका माझ्या मांडून झालेल्या आहेत. त्यामुळे हा निर्णय अतुलजी बेनके साहेब आणि खासदार डॉक्टर कोल्हे साहेब घेतील.